नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, दर पौर्णिमेला ना आपण भगवान विष्णू आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजेत. पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे हे तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे आणि असं सुद्धा म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी दैवी शक्ती ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात जागृत असतात आणि आपण जर काही सेवा केलं किंवा काही उपाय केलं तर आपल्याला देवाची कृपाही लवकर प्राप्त होते. आणि म्हणूनच त्यामुळे मी आज तुम्हाला दर पौर्णिमेला करण्यासाठी ज्या काही दहा उपाय आहेत किंवा तुम्ही सेवा म्हणू शकता, उपाय म्हणू शकता, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर तुम्हाला जर या दहा पैकी दहा सगळ्याच जमल्या तर उत्तमच, परंतु समजा तुम्हाला जमत नसेल, जास्त वेळ तुमच्याकडे नसेल तर या दहापैकी तुम्ही कुठल्याही एक किंवा जसं जमेल तसं दोन सेवा जरी तुम्ही दर पौर्णिमेला केल्या तरी तुम्हाला याचं खूप छान सकारात्मक परिणाम तुमच्या घरात पाहायला मिळतील. म्हणून यापैकी एक तरी सेवा तुम्ही दर पौर्णिमेला नक्की करा. चला तर मग पाहूयात कुठल्या आहेत त्या दहा गोष्टी किंवा दहा सेवा. पण त्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजे सण संस्कृती आणि परंपराला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येतच असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि असे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच कुठला नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लवकरच मिळेल. चला तर मग जाणून घेऊया कुठल्या आहेत त्या दहा गोष्टी. तर सर्वात पहिलं म्हणजे आपल्या घरातील देवपूजा. देवपूजा तर आपण तसं रोजच करतो, परंतु त्या दिवशी तुम्ही असं विशेष सर्व देव छान उजळून त्यांना व्यवस्थित आरती करून, नैवेद्य करून, फुलपुष्प सर सगळं काही वाहून अशी छान देवपूजा करायची आहे. त्या दिवशी तुम्ही लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, कारण की असं म्हटलं जातं आणि आपल्याला माहितीच आहे की जी ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी आनंदाने प्रवेश करते. माता लक्ष्मीचा वास तेथे नेहमी असतोच. म्हणून त्या दिवशी तुम्ही श्रीसूक्त असेल किंवा मग भगवान विष्णूंचं जे विष्णू सहस्त्रनाम असेल तर ते नक्की लावा. भगवान विष्णूंचे मंत्र किंवा माता लक्ष्मीचे मंत्र त्या दिवशी तुम्ही देवपूजा करताना नक्की लावा. तुम्हाला जर म्हणता येत असतील तर खूप उत्तम, आणि जर समजा नस नसतील येत तुम्हाला तर तुम्ही ते यूट्यूबवर सुद्धा लावून देऊ शकता.
त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळस. आपण तसं तर दोन्ही टाईम म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला दिवा हा लावलाच पाहिजे, तुळशीची पूजा केलीच पाहिजे. आणि पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही विशेष पद्धतीने तुळशीची पूजा केली तर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी तुळशीजवळ जो प्रदोष काळ असतो त्यावेळी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा आणि दर पौर्णिमेला तुम्ही हे करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील मुख्य प्रवेशद्वार आणि आपलं उंबरठ्याचं पूजन, उंबरठ्याचं लेपन. तर बऱ्याच वेळा आपण असं ऐकलं असेल की घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो तो छानपैकी जर सुशोभित असेल, उंबरठ्याला छान लेपन केलेलं असेल, तिथे छान छोटीशी रांगोळी काढलेली असेल, दिवा लावलेला असेल तर त्या घरात लक्ष्मी माता आनंदाने प्रवेश करते असं म्हटलं जातं आणि ते आपल्या घरासाठी चांगलं असतं. आपण जर उंबरठ्याला पूजलं आणि त्यांना प्रार्थना केली की माझ्या घरात जी निगेटिव्ह विचार आहे, जे वाईट शक्ती असतं त्यांना प्रवेश करू देऊ नको, फक्त चांगल्या गोष्टींचाच माझ्या घरात प्रवेश होऊ दे असं म्हणून आपण जर पूजा केली, प्रार्थना केली तर ते आपल्या घरासाठी चांगलं असतं. आणि जे आपल्या घरासाठी चांगलं असतं ती गोष्ट आपण नक्कीच केली पाहिजे. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की काय नाही होत हे केल्याने किंवा ते केल्याने, परंतु तुम्ही करून पहा. प्रत्येक गोष्टीला थोडा वेळ लागतो, थोड्या कालावधीनंतर तुम्ही ही गोष्ट करत राहाल तर आता प्रत्येक पौर्णिमेपासून ज जर तुम्ही सुरुवात केली उंबरठा पूजना पूजन करायला तर याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला हळूहळू दिसू लागतील. आणि आपल्या घरासाठी जे चांगलं असतं ते आपण नक्कीच केलं पाहिजे. त्यासाठी थोडेसे कष्ट, थोडेसे प्रयत्न आपल्याला घ्यावे लागतात, तर ते आता आपल्यावर आहे. त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे आपल्या देवार देवाऱ्यात ठेवलेला आपला कुलदेवतेचा जो मंगल कलश असतो, त्या मंगल कलशाचं आपण जे पानं आहेत आणि जे पाणी आहे हे प्रत्येक पौर्णिमेला बदलायला हवं. आणि जर समजा तुमचं नारळाला कोंब फुटला असेल किंवा तडा गेला असेल किंवा ते नारळ खराब झालं आहे, खूप दिवस झालं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते पौर्णिमेला बदलूसुद्धा शकतात. आणि त्यातील पाणी तर तुम्हाला जमलं तर तुम्ही रोज बदलायचं, नाही तर मग पौर्णिमेला ते पाणी तुम्ही नक्की बदला. पानंसुद्धा तुम्ही शुक्रवारी देवीचा जो वार असतो शुक्रवार किंवा मंगळवार तेव्हासुद्धा बदलू शकता. तेव्हा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पौर्णिमेला ते नक्की बदला. आणि मंगल कलशाच्या खाली जे तुम्ही तांदूळ ठेवलेले असतात ते सुद्धा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी बदलू शकता, ते तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी मंगल कलशसुद्धा बदलायचा आहे. त्यानंतरची पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गॅसची पूजा. कारण की आपल्या स्वयंपाकघरात अन्न शिजतं आणि ते गॅसवर शिजतं आणि आपल्यावर अन्नपूर्णा देवीची कृपा राहावी, आपल्या घरात नेहमी अन्नधान्याचा साठा टिकून राहावा, त्यासाठी तुम्ही गॅसची पूजा ही केलीच पाहिजे. तसं तर जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हाच उंबरट्याची उंबरठा पूजन किंवा तुळशीची पूजा किंवा गॅसची पूजा ही रोजच केली पाहिजे. पण परंतु जर रोज तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही शुक्रवारी किंवा पौर्णिमेला गॅसची पूजा नक्की करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेची सुद्धा तुम्ही पूजा पौर्णिमेला करायची आहे. त्यानंतर चं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन जे करतात ते नक्की करा. त्यासाठी तुम्ही अकरा वेळा श्रीसूक्त म्हणून आणि मग ते यूट्यूबवर लावून देऊन तुम्ही ते कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण सुद्धा करू शकता. घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायण कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन नक्की पहा. मी त्याची लिंक तुम्हाला देते. तर तुम्ही तुम्हाला जर जमत असेल करायला तर दर पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण केलं तर खूप चांगलं. आणि आता लवकरच वटपौर्णिमा येतच आहे, या वटपौर्णिमेपासून सुद्धा तुम्ही सत्यनारायणाची जी सेवा आहे ती करायला सुरुवात करू शकता. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीची ओटी आणि कुलदेवतेची सेवा. तर देवीची ओ ओटीसुद्धा तुम्ही पौर्णिमेला जाऊन म्हणजे मंदिरात जाऊन तुम्ही भरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं असतं, आपण कुठल्याही देवाची सेवा करताना आपल्या कुलदेवतेचा आपल्यावर आशीर्वाद असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्हाला जमेल तेवढी आणि तितकी सेवा तुम्ही पौर्णिमेला कुलदेवतेची नक्की करा. कुल देवतेची जी आरती असेल किंवा त्यांचे जे मंत्र असतील किंवा तुम्ही एक माळ त्यांचं नामस्मरणाचं, बाकी दुसरं काही केलं नाही परंतु त्यांचं एक माळ जरी जप केला, त्या त्यांचं नामस्मरण केलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचं फळ मिळतं. त्याच्यामुळे कुलदेवीची सेवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा. आणि सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात शेवटचं उपाय म्हणजे ह्या सर्व सेवा करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या घरात थोडीशी जरी निगेटिव्हिटी असेल ती संपूर्ण काढून टाकायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, तुम्ही जेव्हा फरशी पुसतात तर फरशी पुसताना तुम्हाला त्यात जे जाड मीठ असतं, ज्याला आपण खडा मीठ म्हणतो ते, त्यानंतर तुमच्याकडे जर गोमित्र असेल तर गोमित्र आणि अजून हळद, हे सर्व टाकून तुम्ही त्या दिवशी फरशी पुस पुसायची आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात जी काही नकारात्मकता असते, जे काही नैराश्य असतं, जी निगेटिव्ह एनर्जी असते ती सगळी जी आहे ती आपल्या घराच्या बाहेर जाते आणि आपल्या घरात फक्त पॉझिटिव्ह एनर्जी येते. कारण आपण ह्या ह्या सर्व गोष्टी करू तर त्यामुळे नक्कीच आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येईल. आणि हा जो मी तुम्हाला सांगितलं की ते पाणी, हळद, गोमित्र आणि जाड मीठचं ते जमेल म्हणजे आपण ते ओट्यावरून सुद्धा पुसून घ्यायचं आहे आपल्याला त्या पाण्याने. आणि सगळीकडे आपल्याला स्वच्छता करायची आहे, कारण जिथे लक्ष्मी कुठे नांदते आपल्याला माहितीच आहे की जेथे हात फिरे तेथे लक्ष्मी नांदे, ही म्हण आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे आपण आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे. आपलं घर स्वच्छ ठेवलं तर लक्ष्मी माता आपल्या घरात आनंदाने प्रवेश करेल, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी माता ही प्रवेश करते. आणि ह्या ह्याच त्या दहा गोष्टी आहे की तुम्हाला दर पौर्णिमेला करायच्या आहेत. आपल्या घरासाठी जर काही योग्य असेल त्या गोष्टी तर आपण त्या त्या करण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला पाहिजे, नक्कीच मेहनत घेतली पाहिजे.
तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
किंवा याने काही होत नाही, त्याने काही होत नाही असं म्हणण्यापेक्षा करून तर पहा, मग तुम्हाला.
पुन्हा भेटू अशा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.